नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र अविनाश मेमाने मेमानी कृषी दिपिया युट्यूबच्या आपलं स्वागत करतो शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमानी कृषी या आपल्या युट्यूब आपण मी तुमचा गुलाब गुलचडी शेवंती आष्टर सर्व कट फ्लावर मी तुमचा डीजे असेल टॉप सिक्रेट असेल जेरबेरा असेल कार्नेशन असेल डीजे असेल सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमानी कृषी दिला दाखवतो आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आम्ही कामाला आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत शेतकमित्रांनो आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं तर डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली त्या लिंक व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि चॅनलला तुम्ही शेतमित असेल चॅनल करा लाईक आणि शेअर करा म्हणजे ज्या नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील चला तर मग सुरुवात बोर्डेक दापोलाच्या गड्डीचा बाजारभाव वीस रुपये ते पंचेचाळीस रुपये आज ची आज मार्केट बाजारभाव दोनशे साठ रुपये प्रति किलो आज गुलछडी मध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो साठ रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या एल्लो मार्केटमध्ये विकलेली आहे भाग्यश्री वाईट शेवंती पन्नास रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज भाग्यश्री वाईट मार्केट विकलेली आहे पौर्णिमा व्हाईट शेवंती पन्नास रुपये ते नव्वद रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केट विकलेली आहे पर्सली पालागड्डी सहा रुपये ते आठ रुपये प्रतिगड्डी आज पार्सली पाल्याची मार्केट विकली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत ॲस्टर बाजारभाव साठ रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज ॲस्टरची मार्केट विक विकलेली आहे कलकत्ता झेंडू वीस रुपये ते तीस रुपये पिवळा झेंडू वीस रुपयापासून तीस रुपयापर्यंत लाल झेंडू मोठा वीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो गुलाबगड्डी बारा फुलांची सोपिया पंधरा रुपये ते चाळीस रुपये प्रतिगड्डी आज सोपेची पुणे गुलटेकडी मार्केट विकलेली आहे टॉप सिक्रेट बिस्पुलांचा बंच एकशे वीस रुपये ते दोनशे वीस रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट पुणे टेकडी मार्केट विकलेला आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता कापरी बाजारभाव चाळीस रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज कापरी मार्किट विकलेली आहे जरबेरा पन्नास रुपये ते साठ रुपये प्रतिपंच कार्नेशन एकशे वीस रुपये ते दोनशे वीस रुपये प्रतिबंच गुलछडी काडी डबलची ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी डबलची मार्केट विकलेली आहे पिंगडीजी साठ रुपये ते सत्तर रुपये प्रतिबंच कामिनी दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिपंच बोडेस टुकडा ऐंशी रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज बोडेज गुलाब टोकडा मार्केटमध्ये विकलेला आहे शोभेवंत सूर्यफूल एकशे तीस रुपये ते ती एकशे ऐंशी रुपये प्रति पंच आज शोभेवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विकलेली आहे सोनचापा बाजार भाव पंधरा रुपये ते पंचवीस रुपये दहा फुलाचा पाउच सोनचाप्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो मार्केटमध्ये सध्या जुई उपलब्ध नाही जिप्सोफिला दोनशे पन्नास रुपये ते तीनशे ती रुपये प्रतिबंच आज जिपसोफिला मार्केटमध्ये विकलेला आहे लिली बंडल पंचवीस रुपये ते वीस रुपये प्रतिबंच बिजली बाजारभाव तीस रुपये ते ती चाळीस रुपये प्रति किलो आज बिजली मार्केट विकलेली आहे शेवंती बाजारपू चाळीस रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज से सेंट वाईट मार्केटमध्ये विकलेली आहे स्टॅटस बंच पंधरा रुपये ते वीस रुपये प्रति बंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे गुलछडी काडी सिंगलची चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी पुणे गुलटेकडी मार्गी विकलेली आहे पौर्णिमा येलो शेवंती साठ रुपये ते नव्वद रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती मार्केट विकलेली आहे कलर गुलाब वीस फुलांचा बंच दोनशे रुपये ते दोनशे पन्नास रुपये बंच आज कलर गुलाब मार्केट विकलेलं आहे गोल्डन डिझे पंधरा रुपये ते वीस रुपये प्रतिपंच आज गोल्डन डिझे मार्केट विकलेली आहे कागडा बाजारभाऊ तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच कागड्याचा आज मार्केट विकलेला आहे धन्यवाद